इथं हा वीस रुपये ना, बघा वीस रुपयाला आहे. आणि ही शेतातली तुमच्या म्हणजे आमच्याकडे इकडे याला म्हणजे आमच्या आगरी भाषेमध्ये याला शेकटाचा पाला बोलतात. दुकाने मस्त अशी छान आहेत आपली, आपल्या शेतकऱ्यांची अशी दुकानं आहेत इथे. हो हो इथे बघा मोठे मोठे अशा काकडे आहेत, त्याला तव बरं
ह्या बघा शेवग्याच्या शेंगा, ह्या आपल्या गावरानातल्या शेंगा आहेत.
इथे बघू शकतो आपण बटाट्यासारखा प्रकार दिसतो. ही काय कण ही कशी आहेत काय म्हणता मित्रांनो, सर्वजण कसे आहात? आशा करतो की तुम्ही बरे असाल. आपण इंट्रो पाहिला असेल, काहीतरी वेगळं दिसतं आपणास, म्हणजे कंदमूळ दिसतात, गावठी भाजी दिसते. तर आज आपण आलेलो आहोत पेण तालुक्यातील इरवाडीच्या बाजाराला. इरवाडीचा बाजार म्हणजे या बाजारात तुम्हाला यायचं असेल तर तुम्हाला सांगतो की पेण म्हणजे मुंबई गोवा हायवे आहे. तर आता मी जो आहे उभा राहतो तो कुठून, तर गोवा ते मुंबई म्हणजे मुंबईकडे जाणाऱ्या गाड्या आहेत ना, तर त्या साईडला मी आहे. तर तिथे हा बाजार असतो, अगदी सकाळपासून असतो आणि आठवड्याच्या चा म्हणजे आठवड्याच्या सात दिवस असतो आणि दिवसभर असतो. तर हा आहे आपला इरवाडी बाजार. नमस्कार मित्रांनो, मी सागर पाटील आणि Sagar Patil Vlogs या युट्यूब चॅनलला आपले भरभरून स्वागत आहे. तेव्हा आपण इरवाडीचा बाजार जो आहे ना तो पाहायला जाऊया. आणि विशेष म्हणजे हा बाजार जो आहे ना तो शेतकरी बाजार आहे, म्हणजे शेतीतून माल जो आहे तो डायरेक्ट आपल्या ग्राहकांपर्यंत. तर सुरू करूया आपल्या व्हिडिओला. गणपती बाप्पा मोरया. आपला मुंबई गोवा हायवे बघा, समोर जो तुम्हाला जो म्हसेश्वराचं स्थान दिसत तिथं, आणि हा हे मुंबईकडे जाणाऱ्या सर्व गाड्या आहेत. इकडून जर आपण बघितलं तर इकडे बघा एच पीचं पेट्रोल पंप आहे, तर ते एच पीच्या पेट्रोल पंपाजवळच हा आपला बाजार आहे. हा आपला इरवाडी फाटा आहे, बघू शकतो आपण आपण पुढं. आणि बघा कशी किती छान वाटतं की शेतकरी बाजार आपल्याला लगेच ओळखेल, कारण कसं आहे की शेतीतला डायरेक्ट माल आपल्या ग्राहकांपर्यंत मिळतो, म्हणजे टेन्शनच नाही. एक छान असं झोपडीवाजा दुका दुकान आणि त्याच्यामध्ये काकू बसलेले असतात आणि विकायला आपला भाजीपाला असतो.
हे बघ, चक्काचा पाला काय.
बघू शकतो आपण, बघा पालेभाजी आहे आपला. ही कितीला आहे जोडी? वीस रुपये ना, बघा वीस रुपयाला आहे. आणि ही शेतातली तुमच्या का? हा डायरेक्ट शेतातला माल इकडे येतो आता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या आयुर्वेदिक भाज्यामध्ये एक भाजी असते, ती म्हणजे आपला शेवग्याचा पाला. म्हणजे आमच्याकडे इकडे याला म्हणजे आमच्या आगरी भाषेमध्ये याला शेकटाचा पाला बोलतात. बघा मी कसा आगरी भाषा पण वापरलेला आहे. कशी जोडी? वीस रुपये ना, बघू शकता. ही कशातरी खास म्हणजे असते काहीतरी याचा म्हणजे
तो काय असतं?
शुगरला काय शुगर चांगले. आणि नंतर बालंतपणात पण खातात काय? हा बघा बालंतपणात देखील हीच भाजी खाली जाते, आपण बघू शकतो.
शुगरला पण येत.
शुगरला पण हिचा शुगर कमी करते ना. हा
आणि
आणि इकडे जर आपण आलो तर हे काय जिबूड का? बघा जिबूड म्हणजे एक वेलवर्गीय फळ आहे आणि हे विशेष म्हणजे शेताच्या बांधावर आहे. तुमच्या शेतातले काय? हा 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 जिबूड कसा आहे भाव?
असं आम्ही नगावरच घेतो.
हा नगावर देता का?
पन्नास.
पन्नास साठ. हा म्हणजे साईजनुसार त्याचा भाव असतो, बरोबर आहे. बघा पन्नास रुपयापासून स्टार्ट आहे आपला जिबूड. आणि ही बघा आपली ऑर्गॅनिक पपई, ही पपई कशी आहे?
सत्तर रुपये किलो.
सत्तर रुपये किलो. हा बघा ही सत्तर रुपये किलो भाव आहे. अगदी आपली गावठी म्हणजे आपल्या शेताच्या बांधावर पिकलेली आहे. बरोबर, धन्यवाद. आणि ऊस पण आलाय. ऊस शेतातला तुमच्या? ओके ओके, बघू शकतो आपण शेतातला ऊस मस्त, म्हणजे आमच्या कोकण भूमीमध्ये पिकलेला हा ऊस आहे. ही कशी आहे कांडी याची ऊसाची? दहा रुपये ना? ओके. कसं होतं का हा इरवाडीवरचा जो बाजार आहे ना तो आमच्या कोकणातल्या शेतकऱ्यांचा बाजार आहे, कष्टकऱ्यांचा बाजार आहे. तर एक्सप्लोर करताना फार मजा येते, कारण असे बाजार आजकाल म्हणजे आता कसे चकचकीत मॉल वगैरे यायला लागले, त्याच्यामुळे असे बाजार आता नामशेष होत चालले. परंतु जे आहे ते आपण नेहमी दाखवतो. आता आपण पुढे जाऊया. आजच्या बाजारात तुम्हाला कंदमुळे विशेष दिसतील. आणि ही आलूची पानं आहेत ना, ही बघा आलू वडी बनवण्यासाठी आलूची पानं आहेत. ही कशी आहे जोडी? तीस रुपये. बघा तीस रुपयामध्ये एक दोन तीन चार पाच पाच पानं आहेत. आणि हा बघा आपल्या खरुशीच्या बाजारामध्ये याची ओळख झाली होती, करंदा ना?
दीडशेला किलो.
करंदा कसा दीडशे रुपये किलो. बघा दीडशे रुपये किलो.
दीडशे रुपये किलो.
आणि बघा ही जमिनीतला कंद कंदमुलं म्हणजे आपला करंदा, हा कसा आहे?
तो पण दीडशे.
हा पण दीडशे रुपये किलो. दोघांचा भाव सेम आहे का? बघू शकतो आपण. काकूचा चेहरा लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला अडचण येणार नाही, बरोबर तुम्ही दुकानामध्ये पोहोचणार हे तुम्हाला म्हणजे दिसेल. सर्व दुकाने मस्त असे छान आहेत, आपली आपल्या शेतकऱ्यांची अशी दुकानं आहेत, मस्त वाटतं अगदी. म्हणजे कसं आहे डायरेक्ट म्हणजे तुम्ही फोर व्हीलर लावून इथे डायरेक्ट तुम्ही म्हणजे माल घेऊ शकता.
नको मार्केटला.
मार्केटला आतमध्ये जाण्याचा त्रास नाही आहे. इथे बघू शकतो आपण बटाट्यासारखा प्रकार दिसतो. ही काय कण ही कशी आहेत?
कणका कणका ती पण दीडशेलाच किलो.
म्हणजे ही सर्व दीडशे रुपये किलो आहेत का?
हा, आता स्वतः आहे म्हणून माल तो दोनशे रुपये.
ओके, हा हा. आणि ही कोंडी दोनशे रुपये किलो.
ते दोनशे रुपये.
बघा ही पायकोंड, याला काही इकडे नवलकोल म्हणतात.
राताली शंभर.
आणि इकडे राताली वगैरे आहेत. आणि बघा
आता एक पुरूट आपला घेत असा गिऱ्हाईक घेईत तसा.
हा कुठली ही कुठली भाजी आहे?
ही एक सातपुत्या.
सातपुते ना? ओके ओके, जुनी भाजी बघा, प्राचीन भाजीमधले भाजी आहेत.
जुनी भाजी जुनी.
आपल्या ऋषी बिशीला घेतो ना आपण ना.
हा, कोलबीन मस्त हो जुनी आपण.
हा हा बरोबर. आणि बघू शकतो आपण इथे बाजारातले विविध प्रकारची फळं आहेत. आता फळांचा भाव काढायला नको, कारण कसं आहे की म्हणजे कस हा त्याचा कसा भाव, जसा आवक असेल तसा भाव असतो, बरोबर.
ते आमच्या मानाने.
बघा मोठे मोठे अशा काकडे, त्याला तवशीन पण म्हणतात ना. हे बघा तवसा आहे तिथे, यांचे वडे बिडे बनवू शकतो आपण. आता आपण पुढे चाललोत आणि पुढे पण छान छान असं माल आहे बघा, बघू शकतो आपण. आपण पुढे जाऊया. बरेचसे ग्राहक इथे माल घ्यायला पण आलेले आहेत. इथे पण बघा पडवल आहे. हे पडवल अशी फार मोठं जवळचं नातं आहे. आणि बघा आपल्या गावामध्ये पिकणारा म्हणजे आमच्या स्थानिक मातीमध्ये पिकलेला सुरून, म्हणजे तुम्ही जर या लाईनीमध्ये जेवढं तुम्ही मार्केट करणार ना तर तुम्हाला जास्त कंदमुळे दिसतील.
सुरण कसं आहे? गावठी आणि ऑर्गॅनिक पद्धतीने केलेला सुरण आहे, तीस रुपये पाव आहे. आणि इथे तुम्हाला ताईचे इथे कडधान्य देखील भेटतील. आपण जाऊ शकतो आपण स्थानिक भाजीबरोबर इतर भाजी देखील मिळते. आणि मुळात म्हणजे ही अशी भाजी तुम्हाला आमच्या उद्या पेनमध्ये मिळेल. ही बघा, हिला पायनू मिरची म्हणतात, म्हणजे बैलाची मेहनत न वापरता. ही आहे आपली पायनू मिरची आणि ही आपली बाजारातली मिरची. म्हणजे हिला ही पूर्णपणे ऑर्गॅनिक असते, खत वगैरे किंवा बैलांची मेहनत न घेता केलेली असते. आणि विशेष म्हणजे ऋषीची उपासाला चालते. आपण आता पुढे चाललो, मस्त छान असे दुकान आहेत. आणि इथे बघा आपले जिबूड आहेत, इथे पण काकडी आहे. ही काकडी म्हणजे आता ही आधुनिक पद्धतीची आहे, परंतु सर्वात तुम्हाला जुनी काकडी बघायची असेल तर इकडे आहे. ही बघा, याला तवूस पण म्हणतात. काही ठिकाणी खाण्यासाठी वापरतात, काही ठिकाणी वडे करण्यासाठी वापरतात. हे तवस कसं आहे? किती?
अरे ते तीनशे रुपये घेत आहेत मला दोन.
शंभर रुपये किलोला हा तवूस आहे. अगदी दुर्मिळ झालेला हा फळ आहे. तुम्हाला इरवाडीच्या बाजारात नक्कीच मिळेल. <laughs> हो, आणि आपण जर बघितलं तर इथे बघा तुम्हाला प्रत्येक दुकानात कंदमुळे दिसतील, कारण आमच्या पेनचे बाजारातली कंदमुळं बोलला म्हणजे एकदम फेमस असे आहेत. तुम्ही खरोशी जत्रेमध्ये पाहिला, आता आपल्या इरवाडीच्या जत्रेमध्ये बघा, मग इरवाडीचा बाजार आहे, हा बाजार दररोज असतो. आपण आता पुढे चाललो आणि इथे आग भेटले आहेत आणि ते त्यांची बाईट देतील. नमस्कार,
नमस्कार, माझं नाव रवींद्र बुगडे आहे आणि हे आपण काकडी, पण हे काकडीसारखं दिसतं पण काकडी नाही आहे. आणि याचे वडे खूप छान बनतात.
याचे वडे बनवतात ना?
याचे वडे बनतात, खूप छान बनतात. आम्ही खूप वडे खातो याचे, तुम्हीही खा आणि स्वस्थ राहा,
ओके ओके.
तवसा तवसा म्हणतात त्याला, तवसा.
मस्त राहा.
हां हां, तवसा म्हणतात ना याला?
येस, तवसा.
हां
आणि ह्या बघा शेवग्याच्या शेंगा, ह्या आपल्या गावरानातल्या शेंगा आहेत.
बरोबर.
ह्या खाल्ल्यामुळे तुमचं स्वास्थ्य म्हणजे आपण बोलतो ना शरीर निरोगी राहतं.
शरीर निरोगी राहतं. हां,
हप्त्यातून दोन जरी खाल्ल्यात तरी तुम्हाला कुठल्याही प्रकारचा आजार नाही होणार.
आणि या या वातशामक पण असतात ना?
येस, एकदम परफेक्ट, एकदम छान आहे त्या.
बरोबर. <laughs>
आणि वयोवृद्ध माणसाने तर नक्की खावा, माझ्यासारख्या माणस.
ओके, धन्यवाद. कुठून सर तुम्ही?
मी विक्रोळी आणि हे माझे सहभागी आहेत ते डोंबिवलीवर.
डोंबिवली. ओके, आपण आता सरांनी पण तवशेबद्दल आणि आपल्या शेंगांबद्दल माहिती दिली आहे. मला देखील छान वाटलं की कोणीतरी बाईट दिलेली आहे आणि मस्त वाटलं, कारण ग्राहकाचं समाधान हेच आमच्या बाजाराची खरी ओळख असते. इथे बाजूला शिराले आहेत. हे शिराले कसे आहेत काका? शिराले
शिराली शंभर रुपये किलो,
शंभर रुपये किलो. आणि कारला ऐंशी रुपये किलो.
कारला ऐंशी.
हे फुल ऑर्गॅनिक आहे ना, तुमच्या शेतामध्ये पिकले ना?
शेतामध्ये
हो. आणि बघा इथं पांढरे कांदे आहेत आपले रायगडचे स्पेशल, आणि त्याच्याबरोबर इतर फळे देखील आहेत बघा, वांगी वगैरे आहेत.
वांगी, भेंडी सर्व शिराली.
हा हा, आलवाचा कांदा कसा आहे? आलवाचा कांदा
हलवाचा कांदा दीडशे रुपये किलो.
दीडशे रुपये किलो ना? ओके, बघा दीडशे रुपये किलो आहे आलवाचा कांदा. आपल्या कालवणं बिलवणं मध्ये मस्त लागतो. इथे घोसाले आहेत, पडवल आहे विकायला.
बाजार फार मोठा म्हणजे मोठाच आहे तसा, कारण आता समजा काही असा की शेतकरी बाजार असल्यामुळे जसा माल उपलब्ध असतो तसं इथे विकायला असतात. आणि शेतीमालाबरोबर इतर आपल्या भाज्या वगैरे आहेत किंवा फळं वगैरे आहेत त्या देखील विकायला आहेत. आता आपण पुढे आलेलो आहोत आणि पुढे देखील छान दुकान आहे. जास्तीत जास्त तुम्हाला स्थानिक भाजी या इरवाडीच्या बाजारामध्ये दिसेल. आता आपण बघू शकतो, ही बघा ही भेंडी आहेत, अगदी ऑर्गॅनिक पद्धतीने शेतामध्ये गेली. कशी आहेत भेंडी?
नुसता पावसा पन्नास अर्धा.
तीसला पाव. ही ऑर्गॅनिक भेंडी आहेत. ऑर्गॅनिक वस्तूंचा म्हणजे भाव कसा तुम्हाला पण सगळ्यांना माहिती आहे. आणि कारलं
कारलं साठ रुपये.
साठ रुपये किलो. Okay okay. बघू शकतो ताईंच्या दुकानामध्ये बघा इथे चहापत्ती, याच्याशिवाय चहा आपला कसा सुंदर असा सुगंध होतो. हा कसा आहे? वीस रुपये. वीस रुपये जुडी आहे. मस्त मस्त वाटतं, छान दुकान पण छान आहे. अगदी आपल्या शेतकऱ्यांचं दुकान आहे, अगदी कष्टकऱ्यांचं आहे, मोठं कष्ट करतात. आणि ही मिरची कशी आहे?
पन्नास पाव.
ही पन्नास पाव ना. ही पायनी मिरची नाही, म्हणजे ती बैलाची वगैरे मेहनत नाही, नांगरणी वगैरे नाही आणि खत पण नाही.
हा.
बघू शकतो जास्त ऋषी पंचमीला ही जास्त म्हणजे वापरली जाते. त्याच्या साईजवरून समजा का ही म्हणजे आकारावरून बघा नक्की ओळखा. ऑर्गॅनिक मिरची तुम्हाला कशी ओळखायची तुम्हाला नक्कीच समजेल. आणि इकडे फळ आहेत. आता फळांचा भाव नको काढायला, कारण फळांची जशी आवक असते तसा त्याचा भाव असतो. आता आपण पुढे आलो तर इथे माठ आहे विकायला. हा माठची जोडी कशी आहे? चाळीस रुपये जोडी. हा कुठला माठ आहे?
गावठी आपला.
गावठी नाही, तर नाव पण असतो ना काहीतरी, चवली मटका वगैरे.
चौदी मारतो उन्हाळी.
चवली माठ असतो तो उन्हाळी असतो का? हा, म्हणजे हा आपला पावसाली माठ आहे.
हा पावसा.
हा बघा पावसाली माठ आहे आणि हा फुल ऑर्गॅनिक आहे. बघा एवढी मोठी जुडी आहे, मग जवळजवळ पाच माणसं जेवतील एवढी अशी जुडी आहे. ही चाळीस रुपयाला जुडी आहे, मस्त आहे, स्वस्त आहे. आणि आता इथे चिंबोरे वगैरे आहेत विकायला. या बाजारात तुम्ही आलात तुम्हाला भाजी फळे याच्याबरोबर मासली म्हणजे चिंबोरी देखील विकायला आहे. आता आपला मच्छी मार्केट असल्यामुळे आपण चिंबोरीचा भाव नाही विचारायचा, कारण कसं आहे मच्छी मार्केटचा आपला व्लॉग वेगळा असतो. बघ विविध प्रकारच्या अशा चिंबोऱ्या आहेत तिथे. हा म्हणजे चिंबोऱ्या व्यतिरिक्त दुसरी कुठली मासली असते विकायला?
खेकडेच असतात.
खेकडेच असतात ना. हां हां. ताईंच्या माहितीप्रमाणे म्हणजे कसं आहे की खेकडे जास्त असतात, कारण हा शेतकरी बाजार आहे आणि मासली मार्केट नाही आहे. तर मित्रांनो पारंपरिक आणि शेतकरी बाजाराचा आणि शुद्ध मालाची जर तुम्हाला खरोखर तुम्हाला त्याचा म्हणजे एक लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही नक्कीच या इरवाडीच्या बाजारात तुम्ही भेट देऊ शकता. आणि असे अनेक बाजार आहेत, आपण ते देखील एक्सप्लोर करू, कारण चांगली माहिती ही लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, हा आपला निर्धार असतो. तेव्हा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे एकदा नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया लवकरच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना गणपती बाप्पा मोरया. कारण कसं आहे, पेण हे गणपतीचे माहेरघर आहे. जय शिवराय.